नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे साताऱ्यातील जावळी जवळील एका खेड्यातील एक भयंकर कहाणी. कथेचे मूळ नाव आहे पाठलाग. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. साधारण 1975चा तो काळ होता. दिवाळीची सुट्टी लागली आणि महेशची गावी जायची तयारी सुरू झाली. महेशच्या मामाचं गाव म्हणजे साताऱ्यामधील जावळीजवळील एक छोटंसं खेडं. गाव तसं जास्त मोठं नव्हतं, पण तिकडे अशा काही गोष्टी होत्या ज्या शहरात नव्हत्या. म्हणजेच गर्द झाडी, नदी, विहीर, करवंदाची जाळी, आंबे, खेळण्यासाठी मोकळे मैदान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिकडे राहणारा महेशचा मामे भाऊ गणपत, जो 12 वर्षांचा, म्हणजेच महेशपेक्षा 2 वर्षांनी लहान. तिथे त्याचे सवंगडी देखील होते. महेश शहरात राहणारा म्हणून त्याला तिकडे जास्त भाव दिला जायचा. महेश सांगेल तिकडे जाणं, तो म्हणेल ते खेळ खेळणं, एवढंच नाही तर सकाळी तो आल्याशिवाय मुले खेळ देखील सुरू करायचे नाहीत. महेश सर्वांसाठीच खूप खास होता. सर्व मुले महेश येणार म्हणून वाटेकडे डोळे लावून बसली होती आणि त्यात त्याची सर्वात जास्त वाट पाहणारा त्याचा मामे भाऊ गणपत होता. महेश गावी आला की त्याच्यासाठी पर्वणीच असायची. तसे तो दिवस उजाडला आणि महेश आपल्या मामाच्या गावी येऊन पोचला. संपूर्ण दिवस मैदानी खेळ, बैठे खेळ, गावभर इकडून तिकडे फिरण्यात जायचा. महेशला गावी येऊन आता 2-3 दिवस झाले होते. ह्या 2-3 दिवसात त्यांनी खूप धमाल केली होती. तो शुक्रवारचा दिवस होता. त्या दिवशी सुद्धा सर्व मुले खेळून नदीच्या रस्त्याने परत घरी येत होती. इतक्यात महेशची नजर एके ठिकाणी गेली. त्यांच्यापासून थोड्याच दूरवर एक टेकडी दिसत होती, ज्यावर एका ओळीत सफेद रंग लावलेले काही दगड ठेवले होते.
महेश शहरात वाढला असल्यानं हा नक्की काय प्रकार असतो हे त्याला माहीत नव्हतं. म्हणून महेशने गणपतला विचारलं, गणोबा, त्या टेकडीवर ते पांढरे दगड कसलेत रे, आणि ते असे एका ओळीत का ठेवलेत? त्यावर गणपत म्हणाला, अरे दादा, त्याला म्हसणवाटा म्हणत्यात असं मला बान सांगितलं हाय. पूर्वी म्हणजे बा जवा लहान होता तवा माणूस मरण पावला की माणसासनी जाळलं जात नव्हतं, तर त्यांना पुरलं जात होतं आणि जिथे त्यांना पुरलं आहे त्या जागी असे दगड उभे केले जायचे. असं आहे काय? गणोबा, चल ना, आपण त्या टेकडीवर जाऊ आणि ते जे काही आहे ते जवळून पाहू, महेश उत्साहात म्हणाला. नाही बा, म्या नाही यायचो तिकडं. तिकडं प्रेतात्मे असत्यात, ती मेलेली माणसं येऊन आपल्या मानगुटीवर बसत्याल, म्या नाही येत, गणपत घाबरून म्हणाला. ठीक आहे, तू जास्त जवळ येऊ नकोस, पण सोबत तर चल, मला खरंच पाहायचं आहे तिकडे काय आहे ते, महेश म्हणाला. हो नाही हो नाही करता करता महेशने गणपतला सोबत येण्यास तयार केलं. दिवस मावळला होता. सूर्य अस्ताला जाऊन काहीच वेळ झाला होता. आभाळात लाल तांबूस रंग पसरला होता आणि हळूहळू तो काळा व्हायला लागला होता. पक्षी त्यांच्या घरट्यांकडे परतायला सुरुवात झाली होती. संध्याकाळचं ते दृश्य खूपच अप्रतिम भासत होतं. त्यातच हिवाळ्याचे दिवस असल्याने अंधार लवकर पडायला सुरुवात झाली होती आणि थंडीने आपले हातपाय पसरायला सुरू केले होते. त्यांच्यासोबत जी बाकीची मुले होती त्यांना गणपत आणि महेश यांनी पुढे जाण्यास सांगितलं आणि ते दोघे त्या टेकडीच्या दिशेनं निघाले. काहीच वेळात ते दोघे त्या टेकडीजवळ येऊन पोचले. त्यांनी ती छोटी टेकडी चढायला सुरुवात केली आणि काहीच वेळात ते टेकडी चढून वर आले. ठरल्याप्रमाणे गणपत ती दगडे असलेल्या जागेपासून काही अंतर दूरच उभा राहिला. त्या टेकडीवर सफेद रंगाचे साधारण 20 ते 22 दगड होते. महेशने त्या जागेत प्रवेश केला आणि तो प्रत्येक दगड पाहू लागला. तो दगडे मोजू लागला. इकडे महेशपासून लांब उभा असलेला गणपत मात्र खूपच घाबरून गेला होता. एक तर अंधार पडत होता आणि दुसरे म्हणजे मामाने त्या दगडांबद्दल जी काही गोष्ट सांगितली होती त्यामुळे तो अजूनच घाबरला होता. साधारण 10-15 मिनिटात महेशने तिकडून काढता पाय घेतला.
ते घरी आले. रात्रीची जेवणं उरकली. महेश आणि गणपत दोघे एका खोलीमध्ये झोपले होते. रात्रीचा साधारण 1 वाजला होता. तसे अचानक कोणीतरी महेशच्या कानात काहीतरी बोलत आहे असा भास महेशला होऊ लागला आणि त्या आवाजाने महेशला जाग आली. तो आवाज त्याला स्पष्ट असा ऐकू येत नव्हता, पण नक्कीच काहीतरी कोणीतरी त्याच्या कानात कुजबुजत होतं असं महेशला जाणवलं. महेश उठला आणि कानात बोटं घालून कान खाजवून तो पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागला. काही वेळ गेला. त्यानंतर साधारण 15-20 मिनिटांनी त्याला पुन्हा जाग आली, कारण त्याला असे जाणवले की कोणीतरी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत आहे आणि त्याच्या कानात पुन्हा काहीतरी सांगत आहे. आता मात्र महेश खूपच घाबरला आणि तो शेजारी झोपलेल्या गणपतला उठवू लागला. गणपत, गणपत, अरे उठ ना, मला खूप भीती वाटतीये, गणपत, महेश म्हणाला. तसे गणपतला जाग आली आणि आळस देत तो उठला आणि म्हणाला, काय रे दादा, काय झालं, कशाला उठवलंस? अरे मला ना भीती वाटतीये, मला असं वाटतंय की कोणीतरी माझ्या कानात काहीतरी बोलतंय, माझ्या डोक्यावरून कोणीतरी हात फिरवत आहे, महेश घाबरतच म्हणाला. तो बोलत असतानाच अचानक पुन्हा महेशच्या कानात एक आवाज आला, पण ह्या वेळेस तो आवाज त्याला स्पष्ट ऐकू येत होता.
ते माझं आहे, त्यावर माझा अधिकार आहे, मला ते दे, नाहीतर परिणाम वाईट होतील.
जाडा भरडा विचित्र असा आवाज होता तो. गणपत, हे बघ, पुन्हा आवाज आला, महेश घाबरून त्याला म्हणाला. दादा, तुला ना भास होत्यात, मला तर कसलाच आवाज आला नाही. आत्ता इथं कोण बोलणार, आपणच दोघे आहोत. तू झोप आणि मला बी झोपू दे, गणपत म्हणाला आणि तो झोपी गेला. महेश सुद्धा झोपण्याचा प्रयत्न करू लागला आणि काहीच वेळात त्याचा डोळा लागला. काही वेळ गेला. सगळीकडे सामसूम होती. तसे अचानक महेशला त्याच्या छातीवर दाब जाणवू लागला. त्याला असं जाणवत होतं की कोणीतरी त्याच्या छातीवरच बसला आहे. त्यांनी डोळे उघडले आणि समोर पाहिलं आणि समोरचं ते भयानक दृश्य पाहून तो अजूनच घाबरला. खोलीत लावलेल्या कंदिलाच्या त्या मंद प्रकाशात त्याला एक पुरुषी आकृती दिसत होती. त्या आकृतीचा चेहरा सडलेला होता. डोळ्यांच्या जागी रिकाम्या खोबण्या होत्या. एका भयानक आवाजात ती आकृती पुन्हा पुटपुटली,
ते माझं आहे, त्यावर माझा अधिकार आहे. मला ते दे, नाहीतर परिणाम वाईट होतील.
त्या आकृतीचा तो भयानक आवाज आणि त्या आकृतीचे ते भयानक रूप पाहून महेश जोरात ओरडला. त्याचा आवाज घरभर घुमला. तसे घरातले सर्वजण पळतच त्या दोघांच्या खोलीमध्ये आले. काय रे, काय झालं पोरा, असं अचानक का ओरडलास? मामानं विचारलं. मामा, मला असं जाणवलं की माझ्या छातीवर कोणीतरी बसलंय आणि मला काहीतरी मागतंय. महेशने घाबरत सर्व सांगितलं. अरे सपान पाहिला असशील तू, घाबरू नकस, काय बी होत नाही तुला, चल आता झोप गुमान, असं बोलून मामा निघून गेला. महेशला संपूर्ण रात्र झोप लागली नाही. महेशला माहीत होतं की जे काही त्याला जाणवलं, जे काही त्यानं पाहिलं ते स्वप्न नव्हतं. काहीच वेळात सकाळ झाली. सकाळचे सर्व उरकून ते दोघे खेळायला निघाले. आज सर्व मुलांनी लपंडाव खेळायचं ठरवलं. एका सवंगड्यावर राज्य देऊन बाकी सर्वजण लपायला पळाले. महेश घराच्या एका अंधाऱ्या जागेत लपून बसला. इकडे त्या सवंगड्याने त्यांना शोधायला सुरुवात केली. महेश जिकडे लपला होता तिकडे त्याच्या मागेच कोणीतरी उभे आहे असा भास महेशला होऊ लागला. अचानक कोणीतरी त्याच्या पाठीवर हात ठेवला. महेशने मागे वळून पाहिलं तर तोच कालचा भयानक चेहरा त्याच्या मागे होता. त्या चेहऱ्याला पाहून महेश पुन्हा जोरात ओरडला आणि तिथेच बेशुद्ध पडला. त्याचा आवाज ऐकून त्याचे सगळे मित्र पळतच महेश जिकडे लपला होता तिकडे आले आणि त्यातल्या एकाने मामाला बोलावलं. महेशची अवस्था पाहून मामाने त्याला घरात आणलं आणि डॉक्टरला बोलावलं. महेश तापानं फणफणत होता आणि सारखे एकच वाक्य बोलत होता.
ते माझं आहे, त्यावर माझा अधिकार आहे. मला ते दे, नाहीतर परिणाम वाईट होतील.
मामाला काहीच समजत नव्हतं की नक्की महेशला काय झालं आहे. डॉक्टर येऊन त्याला तपासून गेले. एक इंजेक्शन सुद्धा महेशला दिलं, पण महेश काही शुद्धीवर येत नव्हता. रात्री साधारण 2च्या सुमारास महेश शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडले. महेशचे डोळे सफेद झाले होते आणि त्याच्या घशातून एक घरघर ऐकू येत होती. तो एखाद्या रानटी प्राण्यासारखा गुरगुरू लागला. ते आवाज ऐकून घरातले पुन्हा जागे झाले.
राजा, ए पोरा, अरे काय झालंय तुला? असा का वागतोयस तू? मामाने महेशला विचारलं.
म्या राजा नाय, म्या शिरपा हाय शिरपा. ते माझं हाय, त्यावर माझा अधिकार हाय. मला ते दे, नाहीतर परिणाम वाईट होतील.
महेश एका भसाड्या जाड्या आवाजात म्हणाला. मामाने लगेच ओळखलं की हे काहीतरी वेगळं आहे, म्हणून त्याने गणपतला विचारलं की ते काल कुठे फिरत होते. तसे गणपतने त्याला सर्व खरं सांगितलं. ते ऐकून मामाचे धाबे दणाणले आणि त्याने लगेच गावच्या गुरवाच्या घरी धाव घेतली. गुरव सुद्धा प्रसंगाचे गांभीर्य ओळखून लगेच घरी आला.
कोण आहेस तू आणि काय हवं आहे तुला?
गुरवाने चढ्या आवाजात विचारलं. त्यावर महेश फक्त हसत होता.
बोलतोस का बऱ्या बोलानं का दाखवू इंगा?
गुरव चिडून म्हणाला.
म्या शिरपा हाय.
महेश त्याच भसाड्या आवाजात म्हणाला.
काय हवं हाय तुला? का धरलं हाय ह्या पोराला?
गुरवानं विचारलं.
ते माझं हाय, त्यावर माझा अधिकार हाय. मला ते दे, नाहीतर परिणाम वाईट होतील.
एवढं बोलून महेश जोर जोरात हसू लागला.
नीट सांग तुला काय हवंय ते, नाहीतर आता तुझ्या बाबतीत परिणाम वाईट होतील.
गुरव चढ्या स्वरात म्हणाला.
ह्या पोरानं माझी एक वस्तू पळवली हाय. एवढे वेळा मागून बी त्यानं मला ती दिली नाय, म्हणून शान मी याचं शरीर धरलं हाय. आता म्या ह्याला नाय सोडणार.
महेश भसाड्या आवाजात म्हणाला. गुरवने थोडा वेळ घेतला आणि त्याने मामाकडे बघितलं.
नाय सोडणार म्हणजे? तुला तुझी वस्तू मिळाली की तुला जावंच लागेल.
गुरव म्हणाला.
नाय, म्या नाय जाणार. आता हे शरीर माझं हाय, म्या नाय सोडणार.
असं बोलून महेश हसू लागला.
कसं जात नाय तेच म्या बघतो.
असं बोलून गुरवाने त्याच्या पिशवीतून भंडारा काढला.
हे काय हाय ठाऊक हाय का? हे हाय खंडोबाचा भंडारा. ह्यानं तूच काय, पण तुझ्यासारखी अनेक भूत प्रेत पळून जात्यात.
असं बोलून त्याने तो भंडारा महेशच्या कपाळाला लावला. तसे महेशच्या अंगाची तडफड होऊ लागली. महेश कासावीस होऊ लागला.
जातो म्या जातो, पण ह्या पोरानं जे माझं घेतलं हाय ते परत द्या मला. म्या जातो.
महेश त्याच भसाड्या आवाजात म्हणाला.
मामा, महेशच्या खिशात काही आहे का बघा, गुरव मामांना म्हणाला. मामांनी महेशचे खिसे तपासले पण काहीच नव्हतं. मामाने त्याच खोलीत असलेली महेशची बॅग तपासली आणि त्या बॅगेत मामाला ती वस्तू मिळाली. मामाने ती वस्तू गुरवाला आणून दिली आणि गुरवाने ती महेशच्या हातात दिली आणि म्हणाला,
हीच जर तुझी वस्तू असेल तर ही घेऊन ह्या पोराचं शरीर सोडून द्यायचं आणि तू जातो आहेस ह्याची खूण मला देऊन जायचं,
गुरव म्हणाला. काही वेळ गेला. सगळीकडे शांतता होती. कोणी काहीच बोलत नव्हतं. तसे काहीच वेळात महेशच्या शरीरातून एक काळी आकृती बाहेर आलेली सगळ्यांना दिसली. ती आली आणि दरवाजाच्या बाहेर निघून गेली. जाताना बाहेर असलेल्या आरशाची काच मात्र फुटली. तुमचा भाचा आता सुखरूप आहे, पण त्याला बाहेर पाठवू नका आणि म्हसणवटीच्या दिशेने तर जाऊच देऊ नका, गुरव म्हणाले आणि ते तिथून निघून गेले. साधारण 2-3 दिवसांनी महेशचा ताप गेला आणि तो स्वस्थ झाला. इकडे मुंबईत महेशच्या आईवडिलांना सुद्धा तो सर्व प्रकार कळाला. काहीच दिवसात महेश मुंबईत परत आला. मुंबईमध्ये आल्यावर मात्र महेशच्या आईवडिलांनी त्याची चांगलीच खरडपट्टी काढली. त्यानंतर बरीच वर्षे महेशला मामाकडे पाठवलं गेलं नाही. काही दिवसात महेशची बातमी त्याच्या मुंबईतील मित्रांना समजली. ते सगळे त्याला भेटायला महेशच्या घरी आले. महेशच्या मित्रांनी त्याला नक्की गावाकडं काय घडलं ते विचारलं. तसे महेशने तो सगळा प्रसंग त्याच्या मित्रांना सांगायला सुरुवात केली. मित्रांनो, मी आणि माझा मामे भाऊ टेकडीवर गेलो असता मला पांढरे दगड दिसले. 15 दगडांनंतर मला एका दगडाजवळ काहीतरी पडलेलं दिसलं. मी ते उचललं आणि ती गोष्ट मी निरखून पाहू लागलो. ते एक चांदीचं नाणं होतं. तसे माझ्यामधील लालसा जागृत झाली आणि आजूबाजूला पाहून मी ते नाणे माझ्या खिशात टाकलं. मी गणपतला सुद्धा ह्यामधलं काहीच सांगितलेलं नव्हतं. मित्रांनो, असं म्हणतात की पूर्वी जेव्हा माणसं मृत व्हायची तेव्हा त्यांना गाडलं जायचं आणि गाडताना त्यांच्यासोबत त्यांची आवडीची वस्तू ठेवली जात होती, जसे शिरपाच्या आवडीचं ते चांदीचं नाणं. आणि हे खरं आहे. आमच्या इकडे सुद्धा एक म्हातारी गेली होती. तसे तिच्या घरच्यांनी तिच्यासोबत तिची आवडती वस्तू जाळली होती.
त्या गुरवाच्या आणि देवाच्या कृपेने मी त्या संकटातून सुटलो, महेश सांगत होता. त्यानंतर पुन्हा अशा रस्त्यात पडलेल्या गोष्टींना महेशने कधीही हात लावला नाही. कोण जाणे ते काय असेल, कोणाचे असेल, कदाचित ते आपल्या आयुष्यासाठी भयानक ठरू शकतं. मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.